नमस्कार आज आपण मार माहेश्वर तालुक्यातील मौजे मार्कवाडी या ठिकाणी आलो आहोत इथील ग्रामस्थांनी संबंधित तहसीलदार असेल संबंधित भूमी अभिलेख असेल संबंधित प्रांताधिकारी असतील त्यांना वेळोवेळी रस्त्याची मागणी केली आणि रस्त्याची मागणी करत असताना संबंधित रस्ता हा नंबरचा आहे तरी देखील काही तांत्रिक अडचणीमुळे तो रस्ता अडवल्याची माहिती आपल्याला मिळत आहे आपण संबंधित शेतकऱ्यांना विचारतो काय तुम्हाला अडचणी ते रस्त्या बापर अडचणमध्ये काय आलं सगळं ऊस लावला इथं रस्ता बंद केला आहे तिथे गेट मारलंय मोर किती दिवसापासून दोन वर्ष झाली कम्पेटर दोन वर्ष हां खाली वडाय वड्याला पाणी आहे पाण्या येत नाही मोर रस्ता पण येत ऊस लावला आणि मोरं गेट मारलं मोर झाड झाडं लावली तीन वरण त्यांची आमचा कोंब जरी हल्ला तरी ना मोर बोला आणि रस्ता नाही ते नाही पण ओरणं जाते करते ग्रामपंचायत पोलिस पैसे पैसे भरले ते तहशीलदार पैसे तशी पत्र देत तहसीलदार भेटायला नाही देत तहसीलदारनं काय केलं डायरेक्ट सांगितलं की तुमचं कोर्टात नॅटर गेला कोर्टात तुम्ही जाऊन बघा वोटात पुनी दावा दाखल केला वोटातच समोरच्या व्यक्तीने जे नस आम्हाला माहितीच झालं नाही ना आम्हाला माहिती नाही आमच्या कुंड 4 3/4 रुपयाला भरून घेतले दोन दिवसांनी म्हणजे तुम्हाला पैसे भरून घेतले पैसे भरून घेतले पावते आमच्याकडे आता समोर आणि पावती दिल्यानंतर परत त्यांना काय केलं दोन दिवसांना तहसीलदार प्रांत मेळा सगळी येणार होती बघायला पाणी करून ते अतिक्रमण हटवून देतो म्हणलं आणि त्याच दिवशी आम्हाला तीन वाजेपर्यंत येतो येतो म्हणून थांबवलं साडेचार वाजता सांगितलं की ते समोरची पार्टी कोर्टात गेली कोर्टात काय असेल नोटीस नोटीस वगैरे काय मिळणार दाखल केला त्या दाखल तुम्हाला कुठली नोटीस वगैरे आतापर्यंत तहसीलदारची कुठलीही नोटीस न मिळतात आम्ही तिथं चार वाजेपर्यंत वाट बघितली आम्हाला तहसीलदार माझे मी येतो मी येतो आमचा अधिकारी मंडळ अधिकारी येत आहेत पण कोणी हजर झालेलं नाही आम्ही चार वाजता साडेचार वाजता इथनं गेलो काय येणार तिथे गेल्यानंतर तहसीलदार साहेबमध्ये कोर्टानं आम्हाला स्टे ऑर्डर आता नोटीस आलंय तर आम्हाला ना आम्हाला कायच नाही दिलं तुम्ही पोलीस प्रोटेक्शनची पावती दिली आम्ही पैसे भरलो आता सज्ज पोलिस प्रोटेक्शन पर्जन साहेबांनी चांगलं सहकार्य करून इथं त्यांची फौज पाठवली होती परंतु तहसीलदारांनी अजिबात त्याची दखल घेतलेली भरपूर सहकार्य केलं आपल्याला आमचं दिलेलं पैसे वाया गेलं हा रस्त्याचा निकाली दावा दोन हजार पंधरा मध्ये डिवटे मॅडम दिलेला होता दार आम्हाला आणायला सांगितलं त्याच्यासाठी पैसे भरायला सांगितले ती तारीख दिली आणि त्या तारखे दिवशी संध्याकाळ आलो येतो येतो म्हणून चार वाजेपर्यंत आमच्याकडून पोहोचले नाही ते हाय शेड रस्ता झाडं लावले हाय असंच बंद आहे तर आम्ही शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आता आमचं निर्वाह सगळा शेतीवर आहे ट्रॅक्टर जात नाही गुरं जात नाही सगळे टाकले काय काय राहिलं नाही आमच्याकडे आणि तसारखल घ्यावावी लावून द्यावा जो रस्ता त्या संबंधित तहसीलदारांकडे गेल्यानंतर काय प्रशासन जर आपण केलं मोजणी टाकली मी जवळजवळ दोन मोजणीचा अर्ज भरला साठ दिवसाची मोजणी त्यांना एक माझं जवळजवळ चौदा पंधरा महिने झालं तरी अजून ती मोजणी करते ती आणि आता काय सांगते ती बाबा करू मी त्यांना पंधरा ऑगस्ट दिवशी मी आत्मदहन करण्या त्यांचं पत्र दिलं होतं तेव्हाच मला पोलीस स्टेशननं बोलवून घेतलं त्यांना म्हणलं असं करू नका बाबा तेव्हाच मला ते मडके साहेब म्हणलं तर मला एकवीस तारखेपर्यंत मोजून देतो आज आज एकवीस गेले आज तीन तारीख चार तारीख आहे तरी आली नाही तिला आज ती काय म्हणते ती आम्हाला म्हणते ती सगळ्या लोकांचं उतार ना सगळ्या लोकांचे नाव देतात सगळे त्यांच्या आहे रेकॉर्ड त्यांच्या पैसे आहे आणि आम्हाला फिरवते ती एक अर्ज केला ते आठ दिवस कागद देत नाही आणि परत हे म्हणते ती हे गावलं नाही हॅलपट घालून काढून जमलोई का तुम्ही अभिरेकला एकही माणूस दखल घेत नाही एका रानाची दोन वेळा मोजणी करते ती सम एक तर एक जर रान मोजलं तर त्या रानाची दोन वेळेस मोजणी सरकारी जरी केली तर त्याच्यात दोन वेळा वेगळा येते ते त्यामुळे बोमिया अभिलेखचं काम एकदम भंगार चाललेलं आहे आणि मोजत तर नाही ती साठ दिवसाचा दिवसा कालावधी कसट देते कसटे असते आता आपण त्यांना काही कल्पना दिली नंबर आणि परत साहेब म्हणते सर्वे नंबरचा बांध हालत नाही त्यांना तर बांध जवळजवळ चाळीस पस्तीस फुटांना हलवला बरं आमचं म्हणणं शंभर टेक हलू द्या पण सगळ्या जे बसते बसते का त्यांना मोजून दिली पाहिजे ते ना त्यांना सर्वे नंबरचं बांध आज तशी अर्धच मोजलं परत मग ते आम्हाला माहित नव्हतं आम्ही तिथे गावातील दोघं तिघं गेलो साहेबासमोर साहेब म्हणत आहे आणि हे आमच्याकडून थोडं चुकीचं झालं ती मोजणार आलेला सुद्धा म्हणतोय माझ्याकडून मोजणी चुकीची झाली आणि तिथे म्हणल्याला सगळे सगळ्या लोकांचं जनतेसमोर सरपंच आले माहिती आहे गावातल्या एकीकडे घोषणा करतात की बांधावरचा रस्ता थेट बारा फुटांचा करून जे अतिक्रमण करतात त्या अतिक्रमण ती तातडीची कारवाई करून तो रस्ता तात्काळ शेतकऱ्यांसाठी खुला करावा मात्र येथील प्रशासन मात्र कुठल्याही प्रकारची त्याची अंमलबजावणी करताना दिसत नाहीये लॉजिक घेऊन करतो पैसे लाज घेऊन सगळं थांबव थांबवतात जागेवर वकील कोर्टात ही नेते दान पैसे घेते दान तुम्ही या चार दिवसाना आठ दिवसाना असं सांगत राहते जो प्रति दावा दाखल केला तर कोणाच्या विरोधात आता असेल पांडरी पांडरी सर विलास कोठर पांढरे एकचच विरोधात विलास कोठर केन लाडवला नाही मी लाडवला कोण दाखल केला ती पांडरी शेजारी शेजारी आम्ही सगळ्यांचा सगळ्यांचे नाव तुम्हाला नोटीस आतापर्यंत कोणी काय नाही काय नाही काय दोन वर्ष ते क्लिन होती कोर्टात परत दावा दाखल केला ना आम्ही आम्हाला न्याय मिळाला पण कोर्टाचं कसं आहे या ह्या तारखेला द्या तारखेला आणि त्यांचा वकील जरा शहाणा असल्यामुळे तो काय म्हणतोय की ही आपण सहमाईक मोजणी टाकू सहमाईक लिहून घेतोय आणि ती कागद न अपुरे असल्यामुळे त्यांचं थांबवून चालू ठेवलेलं आता जवळजवळ सोळा महिना होतात माहिशे तालुक्याच्या तहसीलदारांना या ग्रामस्थांकडून शेतकऱ्यांकडून विनंती केली जाते की आपण तात्काळ या घटनास्थळी पाहणी करून तळ पाणी करून चौकशी करून संबंधित अतिक्रमण काढून या शेतकऱ्यांसाठी रस्ता खुला करण्यात यावा अन्यथा ही शेतकरी वर्ग अमरण उपोषण प्रांत करायला समोर करणार आहे आत्महत्या करणार आहे तहसीलदारच्या समोर जाऊन आता मोडा आले ते वैरणी राहणार पडली करायचं काय नंतर ते मडके साहेबांनी तहसीलदार साहेबांनी एक दिवस येत नंतर दुधाचे कॅडम जिथपर्यंत आम्ही घालतो तिथपर्यंत एक दिवस नाही हो मग आम्ही ते म्हणाल ते आहेत आत्महत्या केल्याशिवाय पर्याय जुने माणसाचे सर्व नंबर जायचा किती दिवसापासून पासून आजी काय सांगाल ही रस्ता किती दिवसापासून होता शंभर वर्ष मला झाले ते दुई ना दुई हे रस्ता होता हे सर्व नंबर फार पणशेचा पातोर हाय तिकडं ह्या पुला पातोर हाय आणि पडली घसरून पार मोडला तरी पण किंवा नाही यांना रस्ता काढणार कवा शंभर वर्ष मला झाली रस्ता दखल देत नाही किती वेळ दखल द्यायची तरी पण देत नाही कागदावर खाली जागेवरती काही सुद्धा नाही आणि ग्रामपंचायतच पत्र आहे मला ह्या रस्ता ग्रामपंचायत मार्कवाडीचं पत्र आहे की ग्रामांवर तीनशे सत्त्या हा रस्ता आहे तरी सत्याहत्तर प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे अधिकारी दिसून येत आहे